नाना, तुमच्यावरच्या अन्यायावर मी येणार आहे, 2 मिनिटं द्या. एकनाथ शिंदे साहेब, मला एक सांगा, शिरसाटांना कसं ऍडजस्ट करणार? अध्यक्ष महोदय, RSSचं काम नानांनी किती वर्ष केलं? एकदा अध्यक्ष केलं. अध्यक्ष झाल्यावर नाना चिडले होते, नाराज होते, मलाही माहिती आहे.
त्याच्या आधी युतीत
औरंगाबाद जिल्ह्यातली एक टोपी घेतली, ही टोपी का राहिली? जी निष्ठेची टोपी आहे ती बाहेर ठेवली, जी प्रामाणिक टोपी आहे ती बाहेर ठेवली, आणि आमच्या काँग्रेसच्या विचाराच्या माणसाला तुम्ही खांद्यावर घेतलं. माझे ते मित्र आहेत, आवडते आहेत, 24 साली ते माझ्याकडूनच उभे राहणार आहेत. आपला मी आता तुम्हाला शिंदे साहेब, तुम्ही राजीनामा घ्यायची भाषा केल्यावर मी बाकीच्यांचं जास्त उघड करत नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हे सगळे गेले, आमचे चिमण आबा बसलेत माग. चिमण आबा, तुम्ही शिंदे साहेबांच्या बरोबर गेला होता ना पहिल्यांदा, पहिल्या लॉटमध्ये तुम्ही होता. ससा आणि कासवाची जी स्पर्धा आहे, लहानपणी आम्हाला एक सांगितलं गेलेलं आहे.
भागवत ह्यांना पाठवतो
हा,
येऊ दे ना, येऊ दे ना.
आले, दुसऱ्या दिवशी आले, मग दुसऱ्या दिवशी आले, पण दुसऱ्या दिवशी चिमण आबा आले. ससा आणि कासवाची गोष्ट गुलाबरावजी माहिती आहे की नाही? चिमण आबा दुसऱ्या दिवशी आले, गुलाबराव कितव्या दिवशी आले? गुलाबराव कितव्या दिवशी आले? गुलाबराव उशीर आले शेवटी, आणि गुलाबराव झाले मंत्री. चिमण आबा आमचे तसेच राहिले. 4 वेळा विधानसभेवर निवडून आलेले चिमण आबा, पण त्यांना तुम्ही मागे ठेवलं आणि गुलाबरावांना तुम्ही पुढे केलं. काय मेरिट काय लावलं? मेरिट ते तर सांगणारच आहे, आज रात्री किंवा उद्या रात्री बसू आपण हे झाल्यावर. पण मेरिट काय लावलं? चिमण आबा काय वाईट दिसलं तुम्हाला आमच्या चिमण आबात? एवढा मी अनेक वर्ष त्यांना बघतोय. गुलाबरावांना माझा विरोध नाही, पण दोघांना करायचं. तुम्ही आता आमच्या सत्तारबाईंना मंत्री केलं, भुमरे साहेबांना मंत्री केलं, आता आमच्या शिरसाटांचं काय होणार?
भुमरे केलं.
कुठे गेले शिरसाट?
तुम्ही बोलणारच म्हणून गेले.
नाही, शिरसाटांना काही चान्स आहे का?
आशिष आला.
<laughs> नाही, एका जिल्ह्यात 2 मंत्री झाले, हे 2 मंत्री केले तुम्ही. पण नानांच्या सारखा एक भारतीय जनता पक्षाचा ज्येष्ठ नेता, अध्यक्ष 5 वर्ष झाले, त्याआधी मला वाटतं 95ला नाना मंत्री होते. यावेळी नानांचा का विचार नाही? ते कुठं जाऊन बसले? आमच्या आबांच्या शेजारी, चिमण आबांच्या शेजारी. तिकडे एक लाईनच तयार झालेली आहे. हे संजय शिरसाट आमचे इथंच बसलेले आहेत. ही लाईन आहे, समदुःखी एक एक रांग करा अशी. आमचे शिवेंद्र बाबा भोसले ते तर पालकमंत्री साताराचा होणार म्हणून आमच्यातून तिकडे गेलेले. <laughs> तुम्ही तिकडे गेलेले आहात, ते तुम्ही कधीतरी इकडे येणार आहात. वातावरण महाराष्ट्राचं बदलेल, त्यावेळी तुम्ही इकडे येऊन बसाल, याच्यात काही शंका नाही. पण मी तुमच्या हिताचं सांगतोय, तुम्हाला सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री त्यांनी करावं यासाठी तुमची शिफारस करतोय. आणि माझे हे दोघं फार ऐकतात, तुम्हाला माहित नाही. सगळ्या सदस्यांना वाटत असेल आमचं नाव घेतलं, आमचं नाव कटेल आता, तसं नाही आहे. उलट नोंद घेतली आहे त्यांनी, घेतली आहे ना. आणि जो विस्तार आहे, कधी आहे विस्तार? त्या विस्तारामध्ये हे आमचे सगळे जे एक सांगतो, असंतुष्ट आत्मे जेवढे जास्त वाढतात आसपास तेवढे सत्तेला घरघर लागते. त्यामुळे हे सगळे जे असंतुष्ट आत्मे आहेत, ज्यांनी त्याग केला, शिवसेना सोडली, हिंदुत्व शिवसेनेकडे राहिलं आणि तुमच्याबरोबर जे आले त्या सगळ्यांना 40च्या 40 जणांना मंत्री केलं तर तुमचं हे सरकार 2.5 वर्ष काढेल.
हे राम. Jayant Patil speech, Nana Patole latest news, Eknath Shinde Vidhan Sabha debate, Maharashtra Vidhan Sabha news, Maharashtra political updates, Jayant Patil 2025 speech, Eknath Shinde latest speech, Nana Patole Maharashtra assembly.
Vidhan Sabha election 2025. Maharashtra politics 2025. Maharashtra CM Eknath Shinde. Vidhan Sabha election result Maharashtra. Maharashtra Legislative Assembly news. Maharashtra political leaders. Jayant Patil versus Eknath Shinde debate. Nana Patole Maharashtra Vidhan Sabha. Maharashtra Vidhan Sabha 2025 election updates. Eknath Shinde government Maharashtra. Maharashtra political crisis 2025. Vidhan Sabha Maharashtra latest sessions.